आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. करेक्ट झाला कार्यक्रम, कार्यकर्त्यांची मोठी साथ. विशाल दादा पाटील यांची खासदार म्हणून मतदार बांधवांनी भरघोस मते देऊन निवड केल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विलासबापू पाटील, चेअरमन, मंगरुळ सर्वसेवा सोसायटी व चेअरमन रामरावदादा पाटील, पतसंस्था मंगरुळ आणि अभिजित भैया पाटील, अध्यक्ष, खानापूर विधानसभा मतदारसंघ युवा काँग्रेस, तसेच राजाराम साठे, उपाध्यक्ष, खानापूर तालुका काँग्रेस सेवादल यांच्या वतीने सांगली जिल्ह्याचे नवनियुक्त खासदार विशालदादा पाटील यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. करेक्ट झाला कार्यक्रम, कार्यकर्त्यांची मोठी साथ. सांगली जिल्हा 2024च्या निवडणुकीमध्ये परत सांगलीचा बालेकिल्ला 10 वर्षानंतर माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशालदादा पाटील यांना खासदारकीच्या तिरंगी लढतीमध्ये 1 लाखाहून अधिक मते मिळवून देण्यासाठी कार्यकर्ते व सर्वसामान्य जनतेचा मोठा वाटा आहे. कारण या रिंगणामध्ये एकूण 21 चेहरे उतरले असता सर्वत्र तिरंगी लढतीची चर्चा होती. या तिरंगी लढतीमध्ये 1 नंबरला खासदार संजय काका पाटील, तर 2 नंबरला उबाठाकडून महाराष्ट्राचं डबल केसरी चंद्रहार पाटील आणि 3 नंबरवरती वसंतदादा घराण्यातील त्यांचे नातू विशालदादा पाटील अशी लढत झाली असून संजय काका पाटील यांना 4,69,025 मते मिळाली, तर उबाठाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना 6,092 मते मिळाली. विशालदादा पाटील यांना 5,69,329 मते पडल्याने 1 लाखांच्या वरती काही मते मिळाल्यामुळे सांगली जिल्ह्याचे 2024 ते खासदारकीचे दावेदार विशालदादा पाटील हे ठरले आहे. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
कारणास्तव त्यांना पक्षाची उमेदवारी न मिळता अपक्ष लढावं लागलं आणि अपक्ष लढत असताना काँग्रेस पक्षातले जे काही निष्ठावंत कार्यकर्ते होते आणि जे काही कार्यकर्ते वसंतदादा घराण्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते होते, त्यांनी नेटानं त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना बहुमोल असे सहकार्य दिले. झालेल्या 2024च्या लोकसभेमध्ये विशालदादा पाटील यांना खानापूर आटपाडीच्या जनतेने जी विश्वास दाखवून प्रचंड बहुमताने मतदान केलं, विशालदादांच्या वतीनं आम्ही खानापूर आटपाडी विसापूर सर्कलच्या जनतेचे आभार मानतो आणि इथून पुढं जे काय त्यांच्या अडीअडचणी असतील ती विशालदादांच्या कानावरती घालून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
कालच सांगली लोकसभा मतदारसंघाचा काल निकाल जाहीर झाला. त्यामध्ये अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांना प्रचंड बहुमताने जनतेने निवडून दिलेला आहे. ते अपक्ष उमेदवार म्हणून ते त्या ठिकाणी उमेदवारी म्हणून ते उभे राहिले होते. खऱ्या अर्थानं त्यांच्यावरती पक्षांनी अन्याय केला किंवा काय राजकीय षडयंत्र झालं असेल, ते काय आपल्याला त्यावरती जास्त काय बोलता येणार नाही. पण एका बाजूला बघायला गेलं तर एक मोठी राजकीय शक्ती होती, सर्व नेते मंडळी त्यांच्या विरोधात उभा होते, एक मोठी यंत्रणा प्रचाराची सुद्धा त्यांच्या विरोधात होती आणि एकीकडे विशालदादा अपक्ष उमेदवार होते आणि त्यांच्या पाठीशी मागं सर्वसामान्य जनता उभी राहिली, वसंतदादा घराण्यावरती प्रेम करणारी जनता उभी राहिली आणि त्यामुळे ते प्रचंड बहुमता अधिक्याने ते निवडून आले. त्याबद्दल मी खानापूर आटपाडी विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीने मी सर्व जनतेचा आभार मानतो आणि थांबतो.
लोकसभेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार आपल्या सर्वांचे नेते विशालदादा पाटील हे 1 लाखाच्या फरकानं चांगल्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल मी खानापूर तालुका काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.